नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीकरिता होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा घेण्यात येत आहे, या पा निवड चाळणी परीक्षेच्या अनुषंगातून घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग तेहत्तीस आणि या आजच्या या भागामध्ये आपण मूळ व मुळांचे प्रकार हा घटक या ठिकाणी आज अभ्यासत आहोत आणि या घटकातील आपण आता काही प्रश्नांचा सराव करूया. तर स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक एक, मुळाचे दोन प्रकार कोणते? तर आदिमूळ व अंकुर हे दोन मुळांचे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक दोन, आदिमूळ कोठे वाढते? तर जमिनीच्या दिशेने आदिमूळ वाढते. प्रश्न क्रमांक तीन, अंकुर कोठे वाढते? तर जमिनीच्या वर वाढते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, मुळांच्या टोकावरील केसांसारख्या भागास काय म्हणतात? तर याला मूलरोम असं म्हणतात. प्रश्न क्रमांक पाच, आगंतुक मुळे कोठे वाढतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जमिनीच्या वरील खोडावर. प्रश्न क्रमांक सहा, द्विदल वनस्पतीमध्ये कोणत्या प्रकारचे मूळ असते? तर सोटमूळ असते. प्रश्न क्रमांक सात, एकदल वनस्पतीमध्ये कोणत्या प्रकारचे मूळ असते? तर तंतुमय मूळ या एकदल वनस्पतींमध्ये असते. प्रश्न क्रमांक आठ, वनस्पतीच्या बीच्या आतून जमिनीच्या दिशेने वाढणाऱ्या भागास काय म्हणतात? सॉरी, पुढचा प्रश्न आपण घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ, मुळाच्या टोकावरील आवरणास काय म्हणतात? तर मूलटोपी असं म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा, कांदा या वनस्पतीची मुळे कोणत्या प्रकारात मोडतात? तर तंतुमय मूळ याच्यामध्ये मोडतात. प्रश्न क्रमांक अकरा, आंब्याच्या झाडाचे मूळ कोणत्या प्रकारात मोडते? तर सोटमूळ याच्यामध्ये मोडते. प्रश्न क्रमांक बारा, तांदूळ या वनस्पतीची मुळे कोणत्या प्रकारात मोडतात? तर तंतुमय मुळे यामध्ये ती मोडतात. प्रश्न क्रमांक तेरा, वडाच्या खोडावर फुटलेल्या मुळांना काय म्हणतात? तर पारंब्या असं म्हणतात. प्रश्न क्रमांक चौदा, गवताळ प्रदेशातील वनस्पतींची मुळे कोणत्या प्रकारची असतात? तर तंतुमय मुळे असतात ती. प्रश्न क्रमांक पंधरा, मका, ऊस, ज्वारी यांना जमिनीच्या वर खोडावर कोणती मुळे वाढतात? तर आगंतुक मुळे असं त्या मुळांना म्हणतात. तर मित्रांनो, आणखी आपण काय करायचं आहे, एखादी वनस्पती आपल्या परिसरात आढळणाऱ्या, आता भरपूर परि वनस्पती आपल्या परिसरात वाढलेल्या आहेत. तर या वनस्पतींच्या मुळांचं आपण निरीक्षण करायचं आहे की सोटमूळ म्हणजे नेमकं काय आहे आणि तंतुमय मुळं कशी असतात, आगंतुक मुळं कशी असतात. आपण निसर्गामध्ये जाऊन या सर्व गोष्टींचं निरीक्षण केलं तर या पाठावर आपल्याला जास्त तयारी करण्याची गरज आपल्याला वाटणार नाही, कारण हे सगळं आपल्या परिसरामध्ये आढळणारं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या व्हिडिओची यूट्यूब लिंक आपण ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करावी आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करावं. यानंतर आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.